पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेआधी पोलीस सतर्क झालेले आहेत. पुण्यामध्ये संशयित व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात. अब्दुल्लाह रुमी असं ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेआधी पोलीस आता सतर्क झालेले आहेत. सभेसाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात होणार आहे. सर्व ठिकाणी सुरक्षिततेची चाचपणी केली जाणार आहे. दरम्यान काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यामध्ये सोमवारी पंतप्रधानांची सभा होणार आहे. काय तयारी झाली या सभेची?
नक्कीच, खरं तर पुण्यामध्ये उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते मुक्कामी देखील उद्या असणार आहेत. तत्पूर्वी जे आहे ते पुणे पोलिसांनी अलर्ट मोडवर जात मोठी अशी कारवाई केल्याचं पाहायला मिळत आहे. अब्दुल्लाह रुमी नावाचा एक तामिळनाडूचा इसम आहे, त्या इसमाला संशयित म्हणून पोलिसांनी सध्या ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती मिळते. येरवडा परिसरातील एका पंचतारिक पंचतारिक हॉटेलमधून जो आहे तो या अब्दुल्लाह रुमीला पुणे पोलिसांनी आज दुपारच्या सुमारास ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याकडून काही बनावट Aadhaar card, mobile phone, SIM card असा प्रकारचा आवेश जो आहे तो पोलीस पोलिसांनी ताब्यात घेतलेला पाहायला मिळतोय.
जी
परंतु हा अब्दुल्लाह रुमीच्या बाबतीत काय इनपुट्स मात्र पुणे पोलिसांना होते, कशासाठी या अब्दुल्लाहला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पार्श्वभूमीवर या सगळ्याचा जो आहे तो संदर्भ आहे का, याबाबतची अधिकृत माहिती मिळालेली नाहीये. परंतु पुणे पोलीस मागील काही दिवसांपासून जे आहे ते नरेंद्र मोदींच्या दौऱ्याची तयारी करतायत, त्याबाबतच्या इनपुट्स देखील पुणे पोलिसांनी मागवलेल्या होत्या आणि त्या दृष्टीने जे आहे ते पुणे पोलिसांनी सतर्कतेने कारवाई केलेली पाहायला मिळते. त्यामुळे या अब्दुल्लाह रुमीचा काय नेमका संबंध या सगळ्याच्या बाबतीमध्ये आहे आणि नरेंद्र मोदींच्या सभेच्या अनुषंगाने ही कारवाई केली की इतर काही याबाबत अधिकृत जी आहे ती स्पष्टता झालेली नाहीये.
जी
परंतु पुणे पोलिसांनी अलर्ट मोडवर जात सतर्कतेने ही पावले उचललेलं चित्र तरी सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी यावेळेस पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निवासी असणार आहेत, त्यामुळे पोलीस हे चांगलेच सतर्क झाले असतील. या संदर्भात एकाला तर ताब्यात घेण्यात आलेलं आहे, आणखीन काही कारवाई होणार आहे का? आणखीन काही काळजी पुणे पोलिसांकडून घेतली जाते का?
नक्कीच, खरं तर उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची रेसकोर्सवर सभा होते आणि ही सभा संपल्यानंतर नरेंद्र मोदी जे आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते मुक्कामासाठी राजभवन या ठिकाणी जाणार आहेत आणि राजभवनवर जात असताना कदाचित त्यांचा रोड शो देखील होऊ शकतो अशा प्रकारची माहिती जी आहे ती भाजपच्या अंतर्गत कोटातून मिळते.
जी
त्यामुळे पुणे पोलिसांना हा संपूर्ण रोड जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये मोकळा ठेवावा लागणार आहे आणि ज्या मार्गावरून पंतप्रधान मोदी उद्या जाणार आहेत त्या मार्गाची चाचपणी जी आहे ते पुणे पोलीस करतायत, पडताळणी करतायत.
जी
सुरक्षेच्या दृष्टीने सगळे पावले जे आहेत ते पुणे पोलीस सध्या उचलताना पाहायला मिळत आहेत. आजच्या दिवशी देखील पुणे पोलिसांनी मोठ्या संख्येने त्या मार्गावरून जात पाहणी केलेली आहे, बॅरिकेटिंग केलेले आहेत. रस्ते जे आहेत ते फुटपाथवर लोक उभं राहतील, परंतु त्यांना जो आहे तो रस्त्यावरती जाण्याचा मार्ग जो आहे तो बंद राहणार आहे.
जी
सगळीकडे जे आहे ते बांबू लावून संपूर्ण रस्ता जो आहे तो बंद केलेला पाहायला मिळतोय.
जी रोहन, आपलं लक्ष असू द्यात या संपूर्ण दौऱ्यावर.
त्यामुळे.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.